नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मूग डाळीचे तसेच अगदी वेगळ्या पद्धतीने खुसखुशीत आणि सॉफ्ट असे भजे कसे बनवायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, मूग भजी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, ती चाळून वगैरे घेतलेली आहे. आता ती आपल्याला भिजत घालायची आहे. पहा, याचे आपल्याला मूग भजे बनवायचे आहेत जराशे वेगळ्या पद्धतीने. तर आपल्याला या डाळीमध्ये थोडंसं पाणी घालून दोन ते तीन वेळा ही डाळ ना स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे पहा, मी इथे दोन तीन पाण्याने ही डाळ मुग मुगाच्या डाळीचे ना सर्व प्रकारचं टार्च निघेपर्यंत ही डाळ आहे ना धुवून घेतलेली आहे दोन तीन पाण्याने. आता आपल्याला यामध्ये अर्धा ग्लास पाणी टाकून चार ते पाच तासासाठी आपल्याला ही डाळ भिजून घ्यायची आहे. तुम्हाला जर सकाळी हा नाश्ता बनवायचा असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा ही मुगाची डाळ भिजून घालू शकता, किंवा तुम्हाला पटकन बनवायचं असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये सुद्धा ही डाळ एक तासासाठी किंवा अर्ध्या तासासाठी भिजत घालू शकता. आता याच्यावरती झाकण ठेवून मी तीन चार तासासाठी डाळ भिजून घेणार आहे. हे पहा, आता आपले पाच ते सहा तास झालेले आहेत आणि आपली डाळ पण अशी छान प्रकारे भिजली आहे. पहा, आता या डाळीमधलं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून पाणी न टाकता असं वाटून घ्यायचं आहे. पहा, अशा पद्धतीने मी सगळं पाणी काढून घेणार आहे. हे पहा, आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये डाळीमधलं पाणी मी काढून घेतलेलं आहे पूर्ण पूर्णपणे. आता आपल्याला ही डाळ आहे ना अशी थोडी थोडी करून अशी वाटून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर रव्यासारखी जरी राहिली ना तरीसुद्धा चालेल, पण पाणी न टाकता आपल्याला ही वाटून घ्यायची आहे. जर गरज पडली तर अगोदर बिना पाण्याची वाटा आणि नंतर फक्त एक चमचा पाणी घालून नंतर फिरून घ्या. अशा पद्धतीने वाटून घ्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाच सहा पाकळ्या लसणाच्या घेतल्यात पहा, आणि पाच सहा पानं कढीपत्त्याची घेतल्यात. कढीपत्त्यामुळे आणि लसणामुळे ना आपल्या भज्यांना फ्लेवर छान येतो आणि खूप खमंग लागतात. तशीही मुलं कढीपत्ता खात नाही आणि पण कढीपत्ता आवर्जून घाला, खूप छान फ्लेवर येतो भज्यांना. आता झाकण लावून मी पाणी न टाकता फिरून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटलं गेलेलं आहे. थोडंसं जाडसर रवाळच राहिलेलं आहे, त्यामुळे मी थोडंसं एक ते दोन चमचे पाणी यामध्ये घालून परत फिरून घेणार आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी फिरवून घेतलेला आहे पहा मिक्सरच्या भांड्यामध्ये मिक्सरमध्ये घालून. आता मी एक कटोरी घेतलेली आहे, त्यामध्ये हे पीठ आहे ना मिक्सरच्या भांड्यामधलं काढून घेणार आहे आणि परत आपल्याला अशाच पद्धतीने ही पण डाळ वाटून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने मी सर्व सर्व वाटून घेतलेलं आहे पहा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून. फक्त एक एक चमचा पोहे खायचं पाणी टाकलेलं आहे आणि डाळ छान मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहे मी. एवढा असं पहा लिंबू घेतलेला आहे, लिंबाची एक ही, आणि ती अशी पिळून घेणार आहे. लिंबामुळे आपल्या भज्यांना आहे ना छान असं चटपटीतपणा येतो. बी पडलं होतं त्यातलं ते काढून घेतलेलं आहे पहा. चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तुमचं बॅटर किती आहे ते घालून घ्या. आणि कुठल्याही भजे करताना आहे ना आपल्याला हळद फक्त थोडीशी वापरायची आहे पहा. इथे मी फक्त दोन चिमट हळद घेतलेली आहे आणि तिखटसुद्धा आपल्याला तितकंच कमी वापरायचं आहे. इथे मी फक्त अर्धा चमच्याला कमी म्हणजे अर्धा चमचाच तिखट घेतलेला आहे. आणि आपल्याला ओवा आहे ना असा हातावरती मी एक चमचा ओवा घेतलेला आहे पहा. तो असा आपल्याला क्रश करून घालायचा आहे. चोळून चोळून घातला ना की आपल्या भज्यांना आहे ना छान प्रकारे फ्लेवर येतो आणि भजे खायला खूप भारी लागतात. आता त्यामध्ये मी दोन चिमट सोडा घालून घेणार आहे पहा खाण्याचा. आता ह्या सगळ्या जिन्नस आपल्याला छानपैकी या बॅटरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही किती भजे बनवणार त्याच्यानुसार तुम्ही तिखट, मीठ, कोथिंबीर, ओवा हे सगळ्या जिन्नस घेऊ शकता. हे पहा अशा प्रकारे सर्व या भज्याच्या पिठामध्ये मिक्स झालेलं आहे. आता त्यामध्ये आपल्या पिठाला आणि भज्याला छान प्रकारे बाइंडिंग येण्यासाठी किंवा भजे छान क्रिस्पी होण्यासाठी ना मी इथे एक चमचा तांदळाची पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे पहा. हे घातल्यामुळे आपल्या भज्यांना ना एकदम मस्त असं बाइंडिंग येतं. आता हे पण पीठ ह्या पिठामध्ये छान प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे भजे करून पहा. आपण थोडंसं आता इथपर्यंत प्रोसेस आहे आपली ती आपण मूग डाळीचे भजे बनवतो ना तशी आहे, पण आपण थोडेसे आज वेगळ्या पद्धतीने भजे बनवणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
हे पहा, अशा प्रकारे मी ह्या बॅटरमध्ये सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे आपण थोडंसं साईडला ठेवून घेऊ. आता भज्यामध्ये मिक्स करण्यासाठी मी इथं एक बटाटा साल काढून मस्त असा खिसून घेतलेला आहे. पहा, या बटाट्याचं पूर्णपणे टार्च काढून घेतलेला आहे. दोन तीन वेळा ह्या किसाचं धुवून आणि पाण्यात ठेवलेलं आहे. आणि एक वाटी कांद्याची पात घेतलेली आहे. कांदा आणि बटाट्याची किस घालून आपण हे भजे बनवणार आहोत, त्यामुळे एकदम टेस्टी आणि भन्नाट भजे होणार आहेत. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की करून पहा. रोज रोज तेच तेच भजे खाऊन मुलांना सुद्धा कंटाळा येतो आणि आपल्याला सुद्धा, तर एकदम भारी बनतात. आता हे जर पीठ तुमचं घट्ट झालं तर तुम्ही एक चमचा पाणी घालून मिक्स करू शकता आणि जर पातळ झालं तर पीठ चांगलं मस्त आपल्या भज्याप्रमाणे होण्यासाठी यामध्ये तुम्ही एक चमचा बेसन पीठ वाढवू शकता. आता यामध्ये आपण जो बटाट्याचा किस आहे ना तो असा छान प्रकारे पूर्ण त्या बटाट्याच्या किसाचं आहे ना पाणी काढून घ्यायचं पहा, आणि तो किस या बॅटरमध्ये घालून घ्यायचा आहे. खूप छान होतात हे भजे, तुम्ही पण नक्की एकदा करून पहा, तुमच्या पण मुलांना खूप आवडतील. आणि एकदा जर बनवले ना तर मुलं सारखे सारखे बनवून मागतील असे हे आपले भजे बनणार आहेत. आता सर्व किस आहे ना मी असा पाण्यामधून निथळून घेतलेला आहे, पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवून घेऊ आणि हा बटाटा आहे ना छान प्रकारे या मिश्रणामध्ये मिक्स करून घेऊ. कांद्याची पात आपल्याला लगेच घालायची नाही, अगदी आपण ज्यावेळेस भजे बनवायला घेतो ना त्यावेळेस आपल्याला कांद्याची पात घालून घ्यायची आहे. हे पहा, अशा पद्धतीने पूर्ण मी बटाट्याचा किस आहे ना या बॅटरमध्ये मिक्स करून घेतलेला आहे आणि छान प्रकारे आपले बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण कांद्याची पात घालून फक्त असं अलगद असं मिक्स करणार आहे, जास्त आपल्याला असं मिक्स करायचं नाही, फक्त अलगद अशी मिक्स करून घ्यायची आहे. पहा या पद्धतीने. हे पहा, आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे पहा, आता भजे बनवण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये भजे तळण्यासाठी तेल पण ओतून घेतलेलं आहे आणि तेल आपलं छान प्रकारे कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. पहा, आता तेल पण छान प्रकारे तापलेलं आहे का नाही पाहण्यासाठी मी इथे थोडंसं पीठ तेलामध्ये सोडलेलं आहे, तर अजून काय आपलं तेल तापलेलं नाही आहे. आपण आता हे तेल आहे ना असं कडकडीत गरम करून घेऊ आणि एक टीप नक्की लक्षात ठेवा, भजे तळत असताना आपल्याला तेल अगोदर कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि तेल एकदा छान प्रकारे तापलं की आपल्याला गॅस एकदम मिडियम करायचा आहे, नाहीतर मग आपण मोठ्या आचेवर जर भजे तळले तर भजे पटकन वरनं लाल होतात आणि आतून तसेच कच्चे राहतात. म्हणून ही टीप नक्की तुम्ही लक्षात ठेवा. आता तेल आपल्याला छान प्रकारे असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. पहा अशा प्रकारे आपला भज्याचा गोळा टाकला की पटकन असा वर आला पाहिजे. पहा आता आपलं तेल आहे ना छान प्रकारे तापलेलं आहे. आता आपण गॅस मिडियम करून घेऊ आणि भजे सोडण्यासाठी घेऊ. आता आपण जसं रेग्युलर भजे सोडतो ना त्याच पद्धतीने आपल्याला हे भजे आहेत ना असे सोडून घ्यायचे आहेत. पहा अतिशय सोपे आणि झटपट तयार होणारे भजे आणि खायला एकदम टेस्टी असे भजे बनतात. तुम्ही पण नक्की एकदा तुमच्या स्वयंपाकघरात असे भजे बनवा आणि तुमच्या घरच्यांना तुमच्या मुलांना खाऊ घाला, ते पण खूप खुश होतील आणि खूप भारी लागतात. आता अशा प्रकारे सर्व भजे आपण सोडून घेणार आहे. आता हे पहा भजे असे भजे तळत असताना ना आपल्याला एक एक भजे असं अलटीपलटी करून तळून घ्यायचं नाही आहे. जसं हलवाई जसा उलथण्याने किंवा झाऱ्याने असा भजे खालवर करून घेतो ना त्याच पद्धतीने आपल्याला भजे हे तळून घ्यायचे आहेत. हे पहा भजे सोडल्याच्या नंतर अर्धा मिनिट मी गॅस मिडियम ठेवला होता आणि आता परत मी गॅसची आच आहे ना मोठी केलेली आहे. जर आपण शेवटपर्यंत भजे जर कमी गॅसवर जर तळले ना तर भजे आपले तेलकट होण्याची शक्यता असते. आणि दुसरी एक टिप हे पहा आता अलटीपलटी करत मी हे भजे सगळे तळून घेतलेले आहेत. पहा तळलेले आहेत आपले भजे छान प्रकारे. आता आपल्याला एक असा झाऱ्या घ्यायचा आहे आणि नंतर त्यावरती असे भजे काढून घ्यायचे आहेत. म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ना ते कढईमध्येच पडल्या जातं. आता अशा प्रकारेच सेम पद्धतीने मी सगळे भजे आहेत ना करून घेणार आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊ. आता परत सुद्धा तेल गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि सेम पद्धतीने आपल्याला हे भजे करून घ्यायचे आहेत. पहा अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे भजे करून पहा, खूप भारी लागतात.
आता ही सुद्धा बॅच आपण सेम पद्धतीने तळून घेणार आहे मी. हे पहा, दुसरी सुद्धा बॅच आपण आलटी पालटी करत आहे ना, मस्त अशी तळून घेतलेली आहे. पहा खरपूस ब्राऊन रंगावर येईपर्यंत. आता ही सुद्धा बॅच मी काढून घेणार आहे अशा पद्धतीने. तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे भजे करून पहा. आता आपले हे खाण्यासाठी भजे तयार झालेले आहेत पहा.